कत्तलीच्या उद्देशानं म्हशींची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या प्रकरणात गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे दोन दुभत्या म्हशींचे प्राण वाचलेत. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा नोंदवलाय. ताब्यात घेतलेल्यांची नावं नईम मुस्ताक नजे आणि आझमुद्दीन गनी नजे अशी असून दोघेही दामत येथील रहिवाशी आहेत. कडाव येथून पिकअप टेम्पोमध्ये दोन दुभत्या म्हशी भरून नेरळ मार्गे दामत येथे नेत असताना गोरक्षकांनी चांदई येथे वाहन अडवलं. तपासणी दरम्यान वाहनात दोन म्हशी आढळून आल्या. यापैकी एक म्हैस गाभण असल्याचं निष्पन्न झालं. कर्जत तालुक्यात अनेक वेळा विनापरवाना प्राणी वाहतूक करून त्यांची कत्तल केली जात असल्याची प्रकरणं उघडकीस आली आहेत. त्यामुळे गोवंशीय जनावरं आणि म्हशी यांचे संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी शासनानं टॅगिंग अनिवार्य केलंय. तसंच प्राण्यांची वाहतूक करताना अधिकृत परवाना बाळगणंही सक्तीचं करण्यात आलंय. मात्र आजही काही लोक अशा प्रकारे अवैधरित्या प्राण्यांची वाहतूक करून त्यांची कत्तल करत असल्याचं या घटनेवरून दिसून येतं. या प्रकरणात कोणतीही वैध परवानगी, टॅगिंग किंवा वाहतूक परवाना न घेता प्राण्यांची वाहतूक करण्यात आली होती. सध्या कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून अधिक तपास सुरू आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.